दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
या मंत्राने अंतिम सत्याचा साक्षात्कार होतो. या मंत्रामध्ये एकाक्षरी गणेश मंत्र, गणेश बीज समाविष्ट आहे. काही प्रमाणात अग्निबीजाचाही वापर केला आहे. पहिल्या दिगंबरा या शब्दाने साक्षी स्वरूपाचे अनुसंधान आहे. पुढच्या दिगंबराचा अर्थ आहे दिशांनी वेढलेला, म्हणजेच आकाशासारखा सर्वव्यापी, त्रिकालाबाधित, सर्वव्यापी अशा प्रकारचे जे ब्रह्मस्वरूप आहे ते मी आहे. हे चिंतन दुसऱ्या दिगंबरात आहे. परमात्म्याचे सगुण साकार रूप म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ ब्रह्मरूप धारण करून आपल्या भक्तांचे रक्षण करते. श्रीपाद वल्लभ हे या मंत्रातले तिसरे अक्षर आहे. त्यात श्रीपाद आणि वल्लभ असे दोन शब्द आहेत. श्रीपादेयस्य, ज्याच्या चरणाजवळ श्री आहे. लक्ष्मीयुक्त परमात्मा आणि शक्तियुक्त परमात्म्याचे स्मरण श्रीपाद या शब्दाने होते. सर्वांना संकटातून मुक्त करून कल्याण करणारा असल्याने तो वल्लभ आहे. श्रीपाद वल्लभ या संबोधनात हेच सुचविले आहे. ईश्वर स्वरूप, ब्रह्मस्वरूप, दत्तस्वरूप आणि गुरुस्वरूप ही सर्व एकच आहेत. त्यांचे अनुसंधान दिगंबरा या चौथ्या अक्षराने येथे केले आहे. काम क्रोधाने त्रस्त झालेल्या मला मुक्त करून आपल्याकडे न्या अशी आर्त प्रार्थना या दिगंबरात दडलेली आहे. अशा या मंत्राचा जप करणे ही एक श्रेष्ठ उपासना आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.